जो चार अनलिमिटेड थाळी लावले का?
हो हो, लावल्या.
आमचे मित्र आज खास कळमणवरून, सोलापूर इथून आमची रील्स पाहून आपल्या हॉटेलचं नाव ऐकून आलेले आहेत. त्यांना अनलिमिटेड जेवण दे. खरंच अनलिमिटेड खायची त्यांची इच्छा झाली. मिळालंय का नाही अनलिमिटेड?
हो, लावलंय सगळं मालक.
अहो, त्यांना नका विचारू, इथं मला विचारा.
बोला दादा.
तुमच्या त्या पाटीची जाहिरात बघून मी आलो होतो इथं.
बर, कसं वाटले आमची जाहिरात? जेवण बघा, म्हणजे जाहिरात जशी आहे तसं जेवण आहे का?
जाहिरात जसे तसे नाही, त्याच्यापेक्षा वरच आहे.
बर.
काय तुम्हाला सांगायचं, हे बघा, ही पाटी आहे ना, मला जरा खोटी वाटली होती, पण इथं भाकर खायची पंचायत झाली.
हा. हा.
एवढं पाटी भरून मटण आहे, अनलिमिटेड पाटी भरून मच्छी दिली.
हा. हा.
आम्ही एवढं खाल्लंय तरी अजून एवढं शिल्लक काही खायची पंचायत आहे.
हा.
खरंच क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर आहे.
क्वालिटी. धन्यवाद.
आणि विशेष म्हणजे असं आहे की तुम्ही घरगुती घरगुती मसाला वापरताय, हे अगदी उत्तम आहे.
हा. हा, घरगुती सगळं आपलं घरचं असतं.
तर मित्रांनो, खरं सांगतोय बरं का, अं, बऱ्याचशा हॉटेलच्या जाहिराती बघितल्या बघून, अं, पण असं जसं जे आलो होतो कार्यक्रमाला अं, बार्शीला, तर चला म्हणलं आता हे पाटीची जाहिरात बघून मी आलो होतो इकडं. हॉटेलचं नाव आपल्या या सहेली हॉटेल, एकदम उत्तम जेवण आहे.
सहेली.
मी आलोय, तुम्ही एकदा येऊन बघा, खरंच येऊन बघा.
धन्यवाद दादा. हॉटेल सहेली, आपल्या हक्काचं, हक्कानं यायचं, पोटभर खायचं, सर्वात स्वस्त, सर्वात मस्त. आमचा पत्ता बार्शी मालवंडी रोडवर कासारवाडी एस आर पेट्रोल पंपाच्या समोर आणि गोरवाड्यापासून फक्त पाचशे मीटर अंतर पुढे. धन्यवाद.
अनलिमिटेड खायला आहे बरं का, नाही तर घरी न्यायला नाही.
धन्यवाद दादा.